नमस्कार मित्रांनो, काही दिवसातच बैलगाडा क्षेत्रात मोठं मैदान होणार आहे. येथे प्रथम पारितोषिक ट्रॅक्टर असणार आहे. तर हे भव्य दिव्य असं मोठ्या मैदानात मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन या दोघांचे पैरे कोणासोबत फिक्स झालेले आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आता येणारं मोठं मैदान म्हणजे ट्रॅक्टरचं. तर मित्रांनो, हे मैदान सातारा, सांगली, पुणे भागात नाही तर बीड जिल्ह्यात होणार आहे. तर हे मैदान कधी होणार आहे? वार रविवार, दिनांक 29 सप्टेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे मराठवाडा केसरी. मित्रांनो, या मराठवाडा केसरी मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला ट्रॅक्टर. एवढं मोठं बक्षीस ट्रॅक्टर असल्यामुळे मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि लखन सज्ज झालेले आहेत. मग या ट्रॅक्टरच्या मैदानात बब्याचा आणि लखनचा पैरा कोणासोबत आहे, हेच आता डायरेक्ट महत्त्वाच्या मुद्द्यातूनच जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, हा मैदान बीड जिल्ह्यामध्ये आहे. तर सर्व टॉपचे नंदी दिसणार नाही, क्वचितच टॉपचे नंदी ह्या बीड जिल्ह्यात जाणार आहेत. त्यात बब्या आणि लखन हे दोन्ही जाणार आहेत, कारण की त्यांना ते तिकडून जवळ मैदान असल्यामुळे, त्यांच्या होम ग्राउंडच असल्यामुळे तिथे लखन आणि बब्या हे दोघेही जाणार आहेत हे ट्रॅक्टर मैदानासाठी. तर चला तर आता महत्त्वाच्या मुद्द्यावर चालूया. लखनचा आणि बब्याचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, या दोघांचेही पैरे असणार आहेत. हीच जोडी पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगरचा लखन ही जोडी या बीड मैदानात, ट्रॅक्टरच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, याआधी ही बीडमध्येच ह्याच फाटीवर हीच जोडी पळाली होती, पण गटालाच गट फॉल झाल्यामुळे या जोडीला हार पत्करावं लागली होती. त्यानंतर पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला 10 सप्टेंबरला मुढाले बारामती मैदानात पलताना दिसली. तिथे मित्रांनो, एक नंबरची ही जोडी झाली होती मुडाले बारामती मैदानात. त्यानंतर ही जोडी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात पलताना दिसणार आहे ट्रॅक्टरच्या मैदानात. तर मित्रांनो, मागच्या गटालाच पराभव झाला होता, त्या पराभवाचा वचपा काढणार का? वचपा काढण्यासाठीच ही जोडी पुन्हा एकदा ट्रॅक्टरच्या मैदानासाठी सज्ज झालेली आहे. मागची हार स्वीकारून, मागची हार पचवत ही पुन्हा एकदा ट्रॅक्टर मैदानासाठी ही जोडी सज्ज झालेली आहे. ही जोडी त्या मैदानात टॉपची असणार आहे. मित्रांनो, अजून कोणकोणते टॉपचे नंदी जाणार आहेत हे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ नक्कीच सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.